देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जातनिहाय जनगणना करण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयाचे सर्वत्र कौतुक होत आहे. या पार्श्वभूमीवर ठाण्यामध्ये भाजप ठाणे शहर तर्फे जिल्हाध्यक्ष संजय वाघुले यांच्या नेतृत्वाखाली जल्लोष करण्यात आला. यावेळी विविध घोषणा देऊन एकमेकांना लाडू भरवण्यात आला. मोठ्या संख्येने पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
देश का नेता कैसा हो, नरेंद्र मोदी जैसा हो. महाराष्ट्र का नेता कैसा हो, मेरा भाऊ जैसा हो. महाराष्ट्र का नेता कैसा हो, मेरा भाऊ जैसा हो. नरेंद्र मोदी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नरेंद्र मोदी आगे.
निर्णय झालेला आहे, आपण जल्लोष करतात, मोदीजींचं काय सांगायला?
तीन दिवसापूर्वी भारताचे कणखर नेतृत्व, भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशामध्ये जातीनिहाय जनगणना करण्याचा जो मास्टर स्ट्रोक त्या ठिकाणी टाकला आणि देशभरामध्ये जातीनिहाय जनगणना करण्याची घोषणा केली. देशामध्ये प्रत्येक समाजामध्ये आनंदाचं वातावरण आहे आणि नरेंद्र मोदी यांचं अभिनंदन करण्यासाठी आज भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते या ठिकाणी स्टेशन परिसरामध्ये जल्लोष करण्यासाठी या ठिकाणी जमलेले आहे. काँग्रेस बोलते की आमची मागणी होती, परंतु एकोणीसशे एक्कावन्न पासनं देशामध्ये एक्कावन्न वर्ष काँग्रेसच्या पंतप्रधानांनी राज्य केलं, परंतु जातीय निहाय जनगणना ही बांधून ठेवली होती, कोणत्याही प्रकारची त्या ठिकाणी कारवाई केली नाही. आणि नरेंद्र मोदी यांनी तीन दिवसापूर्वी घोषणा केल्यानंतर त्या ठिकाणी प्रत्येक समाजाला या ठिकाणी त्या समाजामध्ये खुशीचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि देशामध्ये घरोघरी जाऊन सरकारी कर्मचारी हे प्रत्येक समाजाची त्या ठिकाणी ओबीसी असेल, एस सी असेल, एस टी एस टी असेल, अल्पसंख्याक असेल, जैन बांधव असतील, मुस्लिम समाज असतील, प्रत्येकाची घरोघरी जाऊन जातीय जनगणना त्या ठिकाणी केली जाईल. आणि त्याच्यामुळे जो समाज घटक या जातीय निहाय याच्यापासनं सुटला असेल त्या समाजाला याचे फायदे होणार आहेत. आणि त्यामुळे काँग्रेस त्या ठिकाणी जे बोलते की आमची अनेक वर्षाची जुनी मागणी होती, परंतु देशामध्ये एकावन्न वर्ष काँग्रेसने राज्य केलं, त्यांचे अनेक पंतप्रधान देशामध्ये होऊन गेले, परंतु त्यांनी फक्त जातीचं राजकारण देशामध्ये केलंय. आणि त्याच्यामुळे नरेंद्र मोदी यांनी जो मास्टर स्ट्रोक त्या ठिकाणी टाकलेला आहे त्या मास्टर स्ट्रोक आणि नरेंद्र मोदी यांचं अभिनंदन भारतीय जनता पार्टीतर्फे या ठिकाणी आम्ही करतो.
सर, या जाती धर्म या जनगणनेनुसार सगळ्या जाती धर्माला न्याय मिळणार आहे.
या जातीनिहाय जनगणनेचा सर्व समाजाला, सर्व जातीला त्या ठिकाणी फायदा होणार आहे. आणि त्याच्यामुळे जो समाज घटक शिक्षणापासनं, नोकरीपासनं, अनेक वेगवेगळ्या योजनेपासनं त्या ठिकाणी वंचित राहतो तो वंचित राहणार नाहीये. आणि त्याच्यामुळे ही जातीय जनगणना ही एक चांगल्या प्रकारे घोषणा मोदीजींनी केलेली आहे. पुन्हा एकदा मोदीजींचं आम्ही अभिनंदन करतो.
आपल्या देशाचे लाडके प्रधानमंत्री श्री नरेंद्रभाई मोदी यांचे निर्णय नेहमीच आपल्या देशाच्या फायद्यासाठी असतात. आज आम्ही सगळे इथे ठाणेकर आम्ही इथे त्यांचं अभिनंदन करायला इथे आलेलो आहोत. त्यांनी जातीनिहाय जनगणनेला त्यांनी जी मंजुरी दिली आहे त्याबद्दल आम्ही त्यांचं अभिनंदन करतोय आणि नक्कीच हे येणाऱ्या दिवसात आपल्या देशासाठी आणि जे ओबीसी आहेत, एस टी जाती आहेत, त्या सगळ्यांसाठी हे नक्कीच फायदेशीर ठरेल. आणि याच माध्यमातून मी एक आव्हानही लोकांसाठी करते की जेव्हा गणना जनगणना सुरू होणार तेव्हा सगळ्यांनी सहकार्य करायचं आणि आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही नेहमीच अग्रेसर या कामात राहू. धन्यवाद.
मला वाटतं भारताची नागरिक हे गेल्या पंधरा ते वीस वर्षापासून हे सुजाण झालेले आहे आणि त्यांना चांगलं कळतं की कोण फक्त बोलतंय आणि कोण फक्त कोण बोलून काम करतंय. आणि त्यामुळे भारताचं कणखर नेतृत्व माननीय नरेंद्रजी मोदी हे जे सांगतात ते करून दाखवतात. काँग्रेसचं जे काही बालिश नेतृत्व आहे ते फक्त सांगतं, काही करत नाही. आणि त्यामुळे सर्व नागरिकांना माहिती आहे, सर्व भारतवासियांना माहिती आहे, वेगळ्याने सांगायची गरज नाही. आम्ही आज भारतीय जनता पार्टी ठाणे शहराचे कार्यकर्ते इथे जल्लोष करण्यासाठी भेटलेले आहोत. जल्लोष यासाठी आहे की गेल्या पन्नास वर्षापासनं जी जात न्याय जनगणना होईल होईल होईल, परंतु ती जी जी झाली नाही ती नरेंद्रजी मोदी यांनी जाहीर केलेली आहे आणि लगेचच जे आमचं कणखर सरकार आहे ते कामाला लागलेलं आहे. मी तुमच्या मार्फत ठाणेकर नागरिकांना विनंती करते की जे सरकारी कर्मचारी आपल्या घरी येतील त्यांना तुम्ही चांगल्या प्रकारे रिस्पॉन्स द्या आणि ही जी काही योजना किंवा हे जे काही पाऊल नरेंद्रजी मोदी यांनी उचललेलं उचललेलं आहे त्यांना सहकार्य करा, हे एवढंच मी इथे तुमच्या मार्फत सांगेन.